विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घ्रीष्णेश्वर महादेव मंदिर येथे सहकुटुंब घेतलं दर्शन श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बारा ज्योतिर्लिंगापैकी संभाजीनगरातील बेरुळ येथील पवित्र महादेव मंदिरात जाऊन भगवान शंकरांना जलाभिषेक करून बेलपान वाहिलंय श्रावण मासाच्या पहिल्या दिवशी सोमवार असल्यानं मागच्या पंच्याहत्तर वर्षानंतर असा योग आल्यानं यामध्ये मला अभिषेक करण्याचा मान मिळाला याबद्दल मी स्वतःला भाग्यवंत समजतो अशा शब्दात दानवे यांनी दर्शनानंतर आपल्या भावना प्रकट केल्या पहिल्या दिवशी मला असं वाटतं येतील आता या महिन्यामध्ये असा युवक दिवशी अभिषेक करण्याचा मार्ग घोषणेश्वर म्हणजे केंद्र आहे परिवर्तनाचं शक्तीचं ऊर्जेचं ताकदीचं निश्चित आम्हाला सातत्यानं त्या महाराष्ट्राला अशा पद्धतीनं महाराज ज्योतिर्लिंगापैकी वस्ती घोषणेश्वर तिथं प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी आणि होकरांचा एक वाजतो अशा या पवित्र स्थळी आज आजपर्यंत अभिषेक होत असताना मनस्वी आनंद आणि समाधान सांगायचं नसतं परंतु पुढच्या वर्षी ज्यावेळेस श्रावण असेल त्या राज्यात परिवर्तन असेल आणि उद्धवजी ठाकरे सर राज्याचे मुख्यमंत्री असतील अशा प्रकारची मनोकामना गोष्टी सर्व सगळी बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी छत्रपती संभाजीनगर